अय मम्मी, अरे किती ऊन झाले तरी आपण आलो.
झालं म्हणजे हा? गवत पण भिजवायचं हा? सकाळी पप्पा आले ना, आता आपण आलो. संध्याकाळी परत यावं लागतं तुम्हाला.
हा.
कोण येणार आहे मग?
मीन पप्पा.
मग आता आहे ना, आज होळीचा सण आहे ना, मग ते सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा पहा. आणि आज स्वयंपाकाची तयारी तर करायचीच आहे. आता पुरणचं टाकलं होतं पुरायला. आता ताजी ताजी कोथिंबीर घेऊन जायची पहा आत्याच्या बाईच्या मळ्यातून. तिथं कोथिंबीर आहे, मेथी पण आहे थोडीशी, पण आता ती उन्हामुळे आहे ना झालेली बरीचशी, तरी पण छान अशी फुलं आलेली पहा. पण फुलं आलेली पण कोथिंबीर छानच आमटीसाठी तर एकदम छान होऊन जाईल. त्याच्यामुळे मी घेऊन जाणार आहे आता. आता 2-2.5 वाजत आले पहा. आता घरी गेलं का पुरण करून घ्यायचं आणि संध्याकाळी 6 वाजता होळी पेटवायची. अरे अरे मग सगळ्यांचे शेत तर झालेत मोकळे बरं का, पण आता ते गौंडा जे राहिले ना ते राहिलं आता काही घेऊनच जाईना. पळ बाया लगेच पुढं. शेतातला गौंडा तसाच आहे. आता होळी झाल्यावर पाऊस येतच असतो पा, पण आता जर तो भिजला ना तर काम येणार नाही पा काहीच. विकलेला आहे आता विकणारे कधी घेऊन जातात काय माहिती. यांनी जसं ताडपत्रीवर टाकला आणि जरी पाऊस आला तर ते झाकून टाकणार त्याला. एकदम रखरख ऊन पडलंय. आणि आता ह्या उन्हात आहे ना असं शेत असं एकदम तापून निघणार. ते तापून निघण्यासाठी एकदा नांगरटी करावं लागेल. नांगरून झालं का परत मग तापल ते भरपूर. यांचा एवढा गौंडा निघाला. जरी पाऊस आला ते लगेच पान कपडा असं टाकणार ते पण. आणि हा तर पूर्ण असं मोकळाच आहे, त्याला झाकून टाकायलाच काही नाही. जेव्हा घेऊन जाते तेव्हा. इथं होतं गव्हाचं पीक, आता यावेळेस चाललंय मूग करायचंय. पाऊस पडला का मूग पेरायचं इथं, आणि पलीकडं पण शेतात मूगच पेरायचा. आणि ज्यावेळेस गहू पेरतच नाही ह्या वर्षी, आता गहू नाही पेरायचं म्हणे, कांदेच करायचे. त्यामुळं आता हे 2 वर्ष गहू खाण्यासाठी हाच ठेवायचा, एवढा जेवढा झालाय तेवढा. गवत गवत पण आता शेतामुळे ऊन ऊन असल्यामुळे ना आम्ही ह्या साईडनी लावलं, कारण थोडीशी सावली पण पडती म्हणून. 4-5 वाफे पण एवढं भरपूर झालं गाईसाठी. भैया आज तर होळी आहे, उद्या धुलीवंदन आहे.
हा.
तू आजच होळी खेळून आला शाळेतून?
नाही.
मग आता सगळे पोरं तर भरलेले होते, तू पण नव्हता का भरलेला? होय, उद्या पण खेळायचं, आज पण खेळायचंय का? आता कोणत्या वाफ्यात सोडलंय काय माहिती.
थांबा, चालू करून ये, मी थोडंसं पुढं सोडते, कारण काय होतं इथं मध्येच लावलंय ना तर लगेच इकडं वाफा फुटून पाठीमागं पाणी जातंय, त्याच्यामुळं थोडं पुढं सोडलं ना जाईन मग. आता ते वाफा जर चालू केला ना तर सगळं इकडं पाणी येईल.
नको हो. होय.
आणि भैया म्हणतो नाही येणार.
अगं
हे बघ
पप्पा जायले थोडस थोडस पाणी येतं फक्त, लय पाणी नाही येत.
आता काय करायचं, पाणी जर इकडं जास्त आलं तर काय करायचं?
हा, मग चलून जाईल. अगं आलं तरी मग आहे ना, तिकडलं पाणी संपलं का इकडलं पाणी संपलं का इकडं पाणी जातं परत मग ती.
बरं. आता पाणी तर चालू केलं पण पाईप मी पुढं टाकला म्हणून आता पाणी इकडं येणार नाही एवढं, तिकडंच पाणी वाहत राहील. आणि भैयाचं म्हणणं राहील का बघ पाणी आलंच नाही इकडं, पण आता मी पाईप इकडं टाकलंय त्याला माहीतच नाही.
आलं ना?
नाही अजून.
ते बाई चालू पावा.
भैया म्हणतो पाणी येणार नाही इथपर्यंत. हे बघा पाणी इथपर्यंत आलंय पण, आणि राहिलंय कितीस. घेऊ नको इकडं, बरोबर येतंय पाणी, येणार आहे इथपर्यंत. जरी नाही आलं तर आपण उचलून मांडू इकडं थोड्या वेळ, पण पाणी सगळं मागं जाईन पाठीमागं बाहेर. हे बघ पाणी आलं इथपर्यंत, पण बरोबर भरत असतं. थोडंफार मी पण शिकलेले आहे माहिती आहे का. आता एवढं भरण्याचं आयडिया तर मला आलेली आहे, कसं भरायचं एवढं.
हा.
आता एवढं तर काम शिकले मी. हे काम शिकणं काही लय अवघड नाही, 4-5 वाफे भरणं सोपंच काम आहे. पण मला आयडिया आलेली आहे कसं भरायचं म्हणून, कुठं पाईप टाकायचा कसं भरायचं माहिती आहे का. रोज येतेच ना मी दुपारचं, तो म्हणतो शिकलीच नाही.
हम्म. हम्म.
बघा हिरवागार चारा आहे.
अय, मोडू नको.
हे पाप इथं पाणी आलं, इथं पाणी वळून असं पुढं जातं पाणी.
ते
आणि पाठीमागं थोडंसं 1-2 झाडं राहिलेली आहेत अजून तरी पण, पलीकडे टाकलं तरी होऊन जाईल.
आपण शेवट शेवट द्यायचं ते.
आता पलीकडं असं वळून जातंय परत पाणी.
आधी इथं लचकच नाही भरलं, ते खाली गेलं का तिथपर्यंत.
भरतंय ना मग, भरतंय भरतंय शेतकरी, भरतंय फुल शेतकरी इथं.
हा का?
झाले पा बंद पाणी, बाया गेलाय बंद करायला आता. कर बंद. 15 मिनिटं पाणी चालतं. भैया एकटा पण येऊ शकतो, पण एवढं इथं आहे ना कुणीच नसतं दिवसभर, त्याच्यामुळे भीती वाटते पा. दुपारची नेमकी 2-2:30 होते ते यायला. आता शेतात सध्या कुणीच नाही. झाली बंद, चल मग.
हम्म. विहिरीतलं अख्खं पाणी संपलं.
विहिरीतलं तर पाणी संपलंय आता. काय ती चालायचं एवढं बोरवरच गवत जातं. नाही दुसरं वर्ष आहे पहा गवतात, नाही दुसरं नाही 3 वर्ष झाली या गवताला.
दोन लय खोले.
3 वर्ष म्हणजे 2 वर्ष आम्ही असंच जगवलंय पहा गवत ह्या बोरच्या पाण्यावर उन्हाळ्यात. बाकी तर मग पाऊस पडल्यावर तर काही टेन्शन नाही राहत, आणि पाणी असल्यावर पण काही नाही. काही तर कुणीच नाही दिवसभर शेतात, त्याच्यामुळे एकट्याला यायला भीतीच वाटती, मला सुद्धा भीती वाटती. तर चल मग.